संपूर्ण देशभरामध्ये ज्या कामगार संघटना आहे आज एक दिवसाच्या देशव्यापी संपावर आहेत, त्याला अनुषंगून राज्यभरातील सुद्धा सर्व कर्मचारी संपावर आहेत. यामध्ये प्रमुख सहा संघटनांची कृती समिती आहे आणि त्याच्यामार्फत आज राज्यव्यापी संप संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेला आहे. याचं एक प्रमुख कारण आहे की या राज्यातील जे विद्युत वितरण कंपनी आहे ते फ्रँचायझीला देण्याचं धोरण या राज्य सरकारचं आहे आणि बरेचसे जे टेंडर्स आहेत त्यांनी फ्लोट केलेले आहेत. याच्या अगोदर सुद्धा आम्ही दोन हजार तेवीस मध्ये प्रचंड मोर्चा नागपूर येथे काढला होता. त्यावेळेला माननीय mukhyamantri जे आता आहेत फडणवीस साहेबांनी सांगितलं की विद्युत वितरण कंपनीचं कुठलंही खाजगीकरण होणार नाही, परंतु ते आता त्यांची भाषा बदललेली आहे आणि ते सगळं विद्युत वितरण कंपनीला भांडवलदार वर्गाला विकण्याचा त्यांचा कट कारस्थान आहे. या विरोधामध्ये आम्ही हा अ, संप आयोजित केलेला आहे.
बात तो तुमको करनी होगी, अरे छत्री पकड़ लेना. बात तो तुमको करनी होगी.